नमस्कार, मी विशाखा गणोरकर India News twenty one मध्ये आपले स्वागत करते. सूरज चव्हाण बिग बॉस मराठीच्या पाचव्या सीझनचा विजेता. गाजला सूरजच गुलीगत पॅटर्न त्रेचाळीस. Reel star Suraj Chavan Bigg Boss season पाचचा विजेता ठरला आहे. आपले प्रामाणिक प्रयत्न असले की आपल्यामध्ये काहीतरी चांगलं करून दाखवण्याची जिद्द राहिली तर आपल्याला यश हे नक्की मिळतं. कदाचित ते यश आपली परीक्षा घेत असेल, बऱ्याचदा हुलकावणी देत असेल किंवा बऱ्याचदा संघर्षामुळे आपलं इतकं मानसिक खच्चीकरण होत असेल की आता नको आणि परत मागच्या वाटेला जाऊयात असं वाटत असेल. पण आपण पुन्हा जिद्दीने परिस्थितीला सामोरं गेलो, आपण परिस्थितीशी झगडत राहिलो तर ते यश अखेर आपल्या पायात अक्षरशः लोटांगण घालतं. प्रसिद्ध लेखक पावलो कोएलो यांचं the alchemist हे पुस्तक आपल्याला आणखीन एक गोष्ट शिकवते. आपल्याला आयुष्यात एखादी गोष्ट मिळवायची असेल तर आपण जिद्दीने प्रयत्न केला तर संपूर्ण जग आपल्याला ते मिळवण्यासाठी मदत करतं. फक्त आपण डगमगायचं नाही, कोणत्याही परिस्थितीत काम करत राहायचं. आपण यशस्वी व्हावेत यासाठी अनेक हात आपल्या मदतीसाठी पुढे येतात. फक्त त्या हातांना आपण काम करताना दिसायला हवं. बिग बॉस मराठी सीझन पाचचा ग्रँड फिनाले नुकताच पार पडला. बिग बॉसच्या या पाचव्या सीझनमध्ये सूरज चव्हाण हा विजयी ठरला आहे. सूरज चव्हाण बिग बॉसच्या घरात गेला तेव्हा एक रील स्टार म्हणून प्रसिद्ध होता. पण सूरजचा खेळ, सूरजचा प्रामाणिकपणा, सूरजचा वैयक्तिक आयुष्यातील संघर्ष यामुळे तो चाहत्यांचा जास्त प्रिय होत गेला. त्याला चाहत्यांचा प्रचंड पाठिंबा शेवटपर्यंत मिळत गेला. अखेर सूरजच्या चाहत्यांनी त्याला शेवटपर्यंत साथ देत विजयी केला आहे. त्यामुळे सूरजच्या संघर्षाला मोठं यश मिळालं आहे.
बिग बॉस मराठीचे विनर सूरज चव्हाण.
हे आला रे आला रे आला रे आला आला, भाऊचा धक्का, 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 भाऊचा धक्का.